लातूर ग्रामीणमध्ये अचानकपणे विजेचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह जोरदार गारांचा पाऊस रविवारी सायंकाळी झाला. यामुळे रेणापूर तालुक्यातील मौजे गव्हाण, इंदरठाणा परिसरात मोठे नुकसान झाले. या नुकसानीची लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड यांनी सोमवारी दुपारी पाहणी करून नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत आणि नुकसानग्रस्तांना शासनाच्या वतीने मदत मिळवून द्यावी अशा संबंधितांना सूचना दिल्या. रेणापूर तालुक्यातील काही भागात रविवारी सायंकाळी विजेच्या कडकडाटासह जोराचा वादळ वारा होऊन जोरदार अवकाळी पाऊस झाला. गारांचाही सडाका पडला. यामुळे अनेक ठिकाणी विजेच्या तारा तुटल्या, पोल तुटून पडले, डीपी उद्ध्वस्त झाले, पत्रे उडाले. गव्हाण येथे अनेक घरांचे फार मोठे नुकसान झाले. इंदरठाणा येथे शेतात वीज पडून शेतगड्याचा दुर्दैवी अंत झाला. सदरील नुकसानीची माहिती मिळाल्याने लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड यांनी सोमवारी दुपारी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम काका शिंदे, पंचायत राज सेल जिल्हा संयोजक नवनाथ भोसले, मंडल अध्यक्ष शरद दरेकर, सतीश आंबेकर, दशरथ सरवदे, अभिषेक अकनगिरे, कुलदीप सूर्यवंशी, श्रीकृष्ण पवार यांच्यासह अधिकारी कर्मचारी होते. वादळ वाऱ्यात घरावरील पत्रे उडून घरातील सर्व संसारोपयोगी साहित्य, धान्याचे नुकसान झालेल्या गव्हाण येथील दयानंद ज्ञानोबा पवार आणि सुमनबाई भाऊसाहेब पवार यांच्या घराची पाहणी करून वैयक्तिक आर्थिक मदत केली. त्याचबरोबर सर्व नुकसानीचे तातडीने पंचनामे करावेत, नुकसानग्रस्त नागरिकांना शासनाच्या वतीने मदत मिळवून द्यावी. इंदरठाणा येथील मयत शेतकरी गुणाजी कदम यांच्या परिवारास गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात योजनेतून मदत करावी अशा सूचना आमदार कराड यांनी यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी गटविकास अधिकारी सुमित जाधव, नायब तहसीलदार रामेश्वर स्वामी, कृषी अधिकारी नितीन कांबळे, मराविमचे उपअभियंता काळे, मंडल निरीक्षक SA Gaikwad, तलाठी DR More, त्याचबरोबर गव्हाण इंद्रठाणा परिसरातील वाजिद शेख, शिवमूर्ती उरगुंडे, बाळू कटके, परमेश्वर जाधव, दिनकर राठोड, पृथ्वीराज उरगुंडे, उज्ज्वल कांबळे, उत्तम राठोड, गुणवंत जोगदंड, बाळासाहेब माने, देवानंद शिंदे, बाळासाहेब बरिदे, सुभाष रायनुळे, गणपत पवार, काशीराम पवार, राम बरिदे, जगन्नाथ पवार, भारत वाघमारे, जनार्दन पवार, बळीराम बरिदे, विजयकुमार पवार, शहाजी पवार, शिवाजी पवार यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.